आमच्या मुक्ताबाईंना 28 अभंग लिहिले, त्याला ताटीचे अभंग म्हणतात. 28 अभंग आहेत बरं का ते मालिकेमध्ये पहा तुम्ही काय वर्णन केलंय महाराज माझ्या मुक्ताबाईंना संताचं बघा. ज्ञानोबराय मधुकरी मागण्याकरता आळंदीला गेले. साहजिकच आहे महाराज, साहजिक आहे. जर भूक लागली तर माणसाला भुकेसाठी काहीतरी धावपळ करत असतात. ज्ञानोबरायला सुद्धा वाटलं लोक विसरले असतील, आम्ही संन्यासीचे लेकर आहेत म्हणून. ज्ञानोबाराय अनवाणे पायानं महाराज झोळी घेतली, मधुकरी मागण्याकरता गेले. गेल्याच्या नंतर महाराज एक घर मागितलं. चेहरा दिन झालेला पाहिला ज्ञानोबरायाचा, व्याकुळ पाहिला, भुकेनं व्याकुळ झालेले लेकरू पाहिल्याच्या नंतर महाराज त्या ताईच्या मनामध्ये थोडासा भाव निर्माण झाला आणि त्या ताईनं थोडीशी मधुकरी दिली. पण विसोबा खेचर नावाचे त्या ठिकाणी महाराज ती व्यक्ती आली आणि महाराज झोळीतली जी शिदा दिली होती महाराज ती काढून टाकली, शेण टाकलं, माती टाकली, दगड टाकला आणि महाराज संन्यासाशी कार्ट म्हणून हिनवलं बरं काय. ज्ञानोबरायला वाटलं जाऊ द्या, मधुकरी नाही भेटली जाऊ द्या, इंद्रायणीच्या डोहातलं पाणी प्यावं आणि आपली आपण भूक भागवावी. ज्ञानोबाराय महाराज इंद्रायणीच्या डोहाकडे गेले. तेच विसोबा खेचर पुन्हा इंद्रायणीच्या डोहाकडे गेले म्हणून लागली, संन्यासाच्या कार्ड्या सिद्धबेद बाटवला, आळंदी बाटवली, आता इंद्रायणी बाटवायची का काय? हे वाक्य ज्ञानोबरायानं ऐकलं. ज्ञानोबरायाच्या मुखातून सहज शब्द बाहेर पडले, का हो काका, जीवाच्या येण्यानं कुठं इंद्रायणी बाटत असते का? हेच वाक्य महाराज विसोबा खेचरानं ऐकलं, सांगितलं संन्यासाच्या कार्ट्या ज्ञानाच्या गोष्टी पाचतो चलणे घेतून हाताला पकडलं आणि झेड काढून लावलं महाराज. ज्ञानोबाराय खाली पडले, उठले तसे थोडासा ज्ञानोबरायला राग आला. ज्ञानोबरायला कधीच राग नाही आला बरं काय, पण त्या दिवशी थोडासा ज्ञानोबरायच्या मनामध्ये शंका आली, राग आला. ज्ञानोबाराय अनवाणी पायानं सिद्ध बेटामध्ये गेले. मुक्ताबाईला माहित होतं महाराज की ज्ञानोबाराय मधुकरी मागण्याकरता गेलेत म्हणून. ज्ञानोबाराय सिद्ध बेटामध्ये आल्याच्या नंतर महाराज झोपडीमध्ये गेले, ताटे लावून घेतले. ज्ञानोबरायनं महाराज त्या ठिकाणी समाधी घ्यायचं ठरवलं. मुक्ताबाई आणि सोपान काका अनवाणी पायानं पळत आल्या आणि महाराज थाप मारली. ओ दादा, दादा काय झालं दादा, कोणी बोललं का दादा तुम्हाला? दादा आम्हाला भूक लागली नाही ना दादा? मुक्ताबाई म्हणतात, 5 वर्षाच्या मुक्ताबाई, भूक लागली होती पण माझा दादाला कोणीतरी बोललंय म्हणून त्या ठिकाणी महाराज माझा दादा ताटी लावून बसला. हे बहीण भावाचं नातं आहे बरं काय. कोणाचं? बहीण भावाचं. महाराज जगाच्या पाठीवर एखाद्याची माय मेलेली असू द्या, निघून गेलेली असू द्या, माय निघून गेल्याच्या नंतर माईची जी जागा घेत असते महाराज त्याला म्हणतात बहीण. त्याला काय म्हणतात? बहीण म्हणतात महाराज. बहीण म्हणजे दुसरी माय. म्हणून त्या बहिणीला कधी विसरत जाऊ नका गड्या, कधी विसरत जाऊ नका. ज्ञानोबरायन महाराज मुक्ताबाईचा तो आवाज ऐकला. मुक्ताबाईचा आवाज ऐकल्याच्या नंतर पोटामध्ये कालवलं, धस केलं आणि आठवलं की अरे माझ्या जीवावर हे लेकरं आमचे आईबाप सोडून गेलेत, मी जर असं केलं तर काय होईल. पण पुन्हा विचार केला, जाऊ द्या ना, मी जरी बाहेर गेलो तर काय होणार आहे, पुन्हा तेच होणार आहे. उद्या मी आळंदीला जाईल, पुन्हा लोक मला हिनवतील आणि पुन्हा मला वाईट वाटेल आणि पुन्हा मी झोपडीमध्ये बसेल. त्याच्यापेक्षा आता बाहेर निघणंच नको.
आणि मग मात्र मुक्ताबाईनं पुन्हा बोलायला सुरू केली, दादा ओ दादा काय झालं आम्हाला सांगा ना दादा, दादा सांगा ना. ज्ञानोबराय आतमधून बोलतात, मुक्ते फार दुःख झालं ग. माये बाप जेव्हा सोडिले ऐसे दुःख तेव्हा झाले नाही. मुक्ते आपले आई वडील सोडून गेले ना त्या दिवशी सुद्धा मला एवढं दुःख नाही झालं, आज एवढं झालं. सांगितलं दादा काय झालं आम्हाला सांगा ना दादा काय झालं. मग मात्र मुक्ताबाईनं त्या ठिकाणी मला शब्दाचे गौरव तयार सुरू केले आणि सांगितलं, दादा तुम्ही संत आहेत ना, संत असे असतात का हो? साधू असा असतो का? योगी असा असतो का?
योगी पावन मनाचा, योगी पावन मनाचा, योगी पावन मनाचा, योगी पावन
योगी पावन मनाचा, योगी पावन मनाचा, योगी पावन मनाचा, योगी पावन
साहे अपराध जनाचा, साहे अपराध जनाचा, विश्वरागे झाले वंदने, विश्वराज झाले वंदने, विश्वराज झाले वंदने, विश्वराज झाले वंदने.
दादा योगी असा असतो का रे दादा? दादा संत असे असतात का रे दादा? योगी कसा असतो सांगू का दादा? योगी पावन मनाचा साई अपराध जनाचा. दादा योगी तो असतो रे दादा, जो जगाचे आघात सहन करतो ना तो योगी असतो. विश्वरागे झाले संत सुखे फावे पाणी. संतान एखादा व्यक्ती जर किती क्रोधी होऊन जर आला ना तर माणसानं संतानच पाणी पाणी झालं पाहिजे दादा, पाणी पाणी झालं पाहिजे, याला म्हणतात शांत. अरे दादा ज्याच्या मनामध्ये अपपर भावना आहे ना दादा त्याला संत म्हणा. हे 28 अभंगामध्ये लक्षण सांगितलं महाराज, त्याला म्हणा संत. असे संत महाराज आपल्या जीवनामध्ये भेटले ना महाराज म्हणतात तुम्हाला भगवंताची प्राप्ती होईल बरं काय. संत आपल्या जीवनामध्ये आले रे आले की आपल्याला महाराज देवाकडं देव मिळवण्याकरता जास्त सायास करायची गरज नाही, नाही गरज महाराज. एकदा का संत आपल्या जवळ आले आणि संताने आपल्याला प्रेमानं कुरवाळलं, प्रेमानं जवळ धरलं की आपल्याला देवाची सुद्धा तेवढी गरज पडत नाही महाराज. बघा तुम्ही, एक लेकरू अंगणामध्ये खेळू लागलं आणि अंगणामध्ये खेळत असताना काय झालं महाराज, सकाळ सकाळची वेळ होती. आता लेकरं सकाळी सकाळी कसे असतात तुम्हाला माहिती आहे, दिगंबर अवस्था होती दादा महाराज, दिगंबर अवस्था कळते ना, दिगंबर अवस्था होती, शेंबूड आलेला होता, सी झालेला होता आणि माशा गुंगू लागली आणि तसं लेकरू ओम दादा अंगणामध्ये खेळू लागले. बरं खेळता खेळता असं झालं की महाराज त्याचे वडील शेतातून घरी येऊ लागले. कोणाचे? बाळू महाराजाच नाही, त्या लेकराचे. शेंबूड आलेला, घाण झालेला, दिगंबर अवस्था. आणि लेकरू महाराज अंगणामध्ये खेळू लागला आणि खेळता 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 त्या लेकरानं त्या वडिलाला पाहिलं. वडिलाला पाहिल्याच्या नंतर महाराज मनामध्ये प्रेम निर्माण झालं गुरुजी, आणि त्या लेकरानं हात वरी केले आणि पळू लागलं. कोणाकडं?
वडिलाकडं. पप्पा आले, पप्पा आले, पप्पा आले असं करीत पळू लागलं. पळालं पळालं, पण पळताना त्याच्या वडिलांना लांबूनच पाहिलं, अरे शेंबूड आलाय, घाण झालंय, माशा गुंगाल्या तर महाकडे येत, ए सांगितलं पळ तिकडं, झिडकारून लावलं महाराज बरं काय. पण त्या लेकराला काय वाटलं का? लेकराला काहीच वाटलं नाही. पण त्याच्या आईनं हे पाहिलं आणि आईनं पाहिल्यामध्ये त्याला राग आला. गुरुजी, आईच्या प्रेमात आणि वडिलाच्या प्रेमात इथं फरक आहे बरं. म्हणून आईला पहिलं स्थान आहे. एखाद्या लेकराला शेंबूड येऊ द्या, बापही जवळ असावा आणि आई जवळ असावी. जर बापाला लेकरू कडेवर घ्यायचं म्हणल्यावर बाप काय करील? काय करील? खिशातला रुमाल काढेल, त्याचा शेंबूड पुसेल आणि मग कडेवर घेईल. बरोबर ना? बरोबर आहे की नाही? तसंच करतो महाराज बाप. पण आई तसं करीत नाही. लेकराला उचलती, कडेवर घेतीन, आपल्या पदरानं शेंबूड पुसती. हे आईचं प्रेम आहे महाराज. इथं आईचं प्रेमाचं श्रेष्ठत्व आहे. त्या लेकराला पाहिलं, माझ्या बाळाला लांब केलं का, थांबा, ए पप्प्या इकडे. पप्प्याला जवळ घेतलं महाराज, पप्प्याचा शेंबूड काढला, शी धुतली, आंघोळ घातली, क्रीम लावली, पावडर लावलं, काजळ लावलं, सुंदर बनवलं, चांगले कपडे परिधान करायला दिले आणि सांगितलं जाय तुझ्या बापाकडं आता. ते लेकरू महाराज नाचतच बापाकडं आलं आणि बापाकडं पाहिलं, ते लय हुशार होतं. बापाकडं पाहून म्हणला, काय बाबा बरे का? आता एवढं शृंगारित केलेलं लेकरू पाहिलं महाराज, बापाच्या मनामध्ये आता प्रेम निर्माण झालं. बापानं सांगितलं, ए पप्या इकडे ये, एक पद ये. ते म्हणला चल हाट, आता येतो का? दृष्टांत संपला, सिद्धांत लक्षात घ्या. दृष्टांत सिद्धांत करत असतात बरं काय. आता मला सांगा, वडिलाला जेव्हा त्या बाळाची गरज होती, बाळाला वडिलाची जेव्हा गरज होती, त्या वडिलाने त्याचा स्वीकार केला का? नाही. पण आईनं शृंगारित केल्यामुळं वडिलाचं सुद्धा विशेष लक्ष त्याच्यावर पडलं ना. तसंच आहे, वडील म्हणजे भगवंत आणि आई म्हणजे संत. अरे ज्या वेळेस आपल्याला देवाची गरज असते, भगवंताची गरज असते, त्यावेळेस देव आपला स्वीकार करीत नाही. पण आई रूपी संताने एकदा जवळ धरलं रे धरलं की आपल्याला देवाची सुद्धा गरज पडत नाही. तुका म्हणे तुम्ही निरविल्यावरी आणि मग मजहारी उपेक्षिना किंवा धरतील हाती संत कृपावंत आणि पाळी पंढरीनाथ लळा त्यांचा. म्हणून महाराज म्हणले संताच्या द्वारे देवाकडे जाण्याचा प्रयत्न करा. तुम्ही संतांच्या चरणावर भावांना नतमस्तक झाले की तुम्हाला जास्त सायास करायची गरज नाही. म्हणले तो देव आम्हाला पुन्हा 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 मिळवायचा, आम्ही काय केलं पाहिजे? महाराज म्हणले तुम्ही संतांच्या नामाचा उच्चार केला पाहिजे. अभंगाचं दुसरं.
मानव संत.